अक्कलकोट येथील श्री स्वामी समर्थ महाराजांच्या दर्शनाकरता येणाऱ्या भाविकांसाठी वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थान समितीच्या वतीने देवस्थानच्या मुरलीधर मंदिराच्या ठिकाणी सुसज्ज वातानुकूलित भक्तनिवासाचे बांधकाम तसेच स्वामी भक्तांच्या सुलभ स्वामी दर्शनाकरता दर्शन रांगेचे बांधकाम हाती घेण्यात आले आहे. या सर्व बाबी स्वामी भक्तांसाठी सेवाभाव या हेतूने मंदिर समिती नेहमीच प्रयत्नशील राहून विविध उपक्रम राबवत असते. त्या अनुषंगाने नियोजित मुरलीधर मंदिर येथे दर्शन रांगेच्या माध्यमातून स्वामी भक्तांना लवकरच स्वामींचे सुलभरित्या दर्शन घेता येईल. यासह देवस्थानचे आध्यात्मिक, धार्मिक, सामाजिक कार्यातील योगदान लक्षात घेता नागरिकांच्या भाविकांच्या सेवेसाठी वटवृक्ष मंदिर समिती न्यासाची वाटचाल लक्षणीय असल्याचे मनोगत सोलापूरचे पोलीस अधीक्षक अतुलचंद्र कुलकर्णी यांनी व्यक्त केले. ते नुकतेच गुरुपौर्णिमेनिमित्त वटवृक्ष स्वामी महाराज मंदिरास भेट देऊन श्री स्वामी समर्थांची आरती करून त्यांनी दर्शन घेतले. याप्रसंगी त्यांनी अक्कलकोट येथे गुरुपौर्णिमेनिमित्त पुरवण्यात आलेला चोख पोलीस बंदोबस्ताचीही पाहणी केली आणि समाधान व्यक्त केले. याप्रसंगी मंदिर समितीच्या वतीने समितीचे चेअरमन महेश इंगळे यांनी पोलीस अधीक्षक अतुलचंद्र कुलकर्णी यांचा श्री स्वामी समर्थांचे कृपावस्त्र, प्रसाद व प्रतिमा देऊन यथोचित सन्मान केला. यावेळी पोलीस अधीक्षक यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. याप्रसंगी वरिष्ठ पोलीस अधीक्षक प्रीतम कुमार यावलकर, डीवायएसपी विलास यामावर, पोलीस निरीक्षक राजेंद्र टाकणे, मंदिर समितीचे सचिव आत्माराम घाटगे, प्रथमेश इंगळे, विश्वस्त महेश गोगी, श्रीशैल गवंडी, विपुल जाधव, मनोज इंगुले, आदित्य गवंडी, सावंत दर्शन घाटगे, धनराज स्वामी, अमर पाटील आदी स्वामी भक्त उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.